जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पालखी आज पाटस येथून पाहुणचार करून रोटे घाटामध्ये आलेले आहेत. तर बरेचसे वारकरी मंडळी आपल्या बरोबर आहेत, काही महिला वारकरी आहेत, त्यांना काय अनुभव आला आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर आपण काय सांगताल?
मी निर्मला दिगंबर गायकवाड. आम्ही माढा तालुक्यातून, सोलापूर जिल्हा माढा तालुका, पंढरपूर जवळ आमचं 30 किलोमीटरच्या अंतरावर गाव आहे आणि आम्ही पहिल्यांदाच वारीचा अनुभव घेतला. खूप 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 आनंदमय सोहळा आहे. स्वर्गात सुद्धा असा आनंद मिळणार नाही असा हा सोहळा आहे आणि खूप खूप भरभरून पावल्यासारखं वाटतं. खूप म्हणजे आनंदमय सगळा सोहळा आहे आणि खूप प्रसन्न वातावरण, अगदी आठवण होत नाही काय नाही आणि विठुरायाची दर्शनाला जाण्याची ओढ लागलेली आहे आणि पावलो पावलो आम्ही त्याचं नामस्मरण करत पुढे जात आहोत आणि तोच आम्हाला नेत आहे, असा हा वारीतला अनुभव आहे.
आपण काय सांगताल?
मी उज्ज्वला परशुराम मांगडे, राहणार बार्शी. इतका आनंद वाटतंय की पहिल्यांदाच आम्ही आलो आहे. माहेरला आल्यासारखं वाटायला लागले. माहेरच म्हणजे कधी पंढरपूरला जाईन असं झालेलं आहे. इतकी उत्सुकता झाली की कधी जाईन तिथं भेटायला पांडुरंगाला असं झालेलं आहे. धन्यवाद.
याची डोही याची डोळा याप्रमाणे वाटतच आहे आणि हा स्वर्गीय सुख, स्वर्गीय आनंद या इथंच मिळतोय, दुसरं कुठेही नाही. अख्ख्या महाराष्ट्रात हाच असा सोहळा आहे. ह्याच्यात लाखो भाविक, कुणी कुणाला आमंत्रण दिलं नाही, पत्रिका पाठवली नाही, बोलवणं पाठवलं नाही, मेसेज गेला नाही, तरी पण एवढे जमलेत फक्त एक विठुरायाच्या दर्शनासाठी आणि त्याचीच ओढ सगळ्यांना लागलेली आहे. धन्यवाद.
कुणालाही काही आमंत्रण दिलेलं नाहीये किंवा काही नाही, पण विठुरायाला भेटण्यासाठी लाखोच्या संख्येने वारकरी मंडळी देहभान विसरून विठुरायाच्या गजरामध्ये येत आहे. मी संतोष जाधव, टॉक इंडिया, दौंड.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.